अन्न उत्कृष्टता केंद्र हे सोलापुरातच राहणार असून अन्य कुठेही हलवण्यात येणार नाही, अशी स्पष्टोक्ती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे.
उजनीत कमी पाणीसाठा असून कालवा सल्लागार समितीला नियोजन करता आलं नाही, असं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले.
त्या काळामध्ये उजनीला अजिबात पाणी आलेलं नव्हतं, म्हणून तो निर्णय घेण्यात आलेला होता. मीच त्यावेळेस सरकारमध्ये होतो आणि मीच प्रत्येक धरणातनं दोन दोन टी एम सी पाणी सोडलेलं होतं. आता उजनीला पाणी बऱ्यापैकी होतं, परंतु ज्या काटकसरीनं ते पाणी वापरायला पाहिजे होतं ते वापरलं गेलं नाही, मायनसमध्ये घातलं, मायनसमध्ये घातलं. कारण तुम्ही बघा, इथं इरिगेशनचं कुठे आहे का? उजनी शेवटी शेवटी ज्यावेळेस पाऊस काळ बंद झाला तेव्हा किती टक्के होतं उजनी? हां, म्हणजे आता जवळपास साठ टक्के. मग साठ टक्के उजनी असताना वरनं तुम्ही म्हणजे हे फारच झालं.
ऑक्टोबरपर्यंत, ऑक्टोबरमध्ये साठ टक्के होतं.
हो, तेच म्हणतोय. शेवटी कालवा सल्लागार समिती असते. कालवा सल्लागार समितीत लोकप्रतिनिधी असतात, मंत्री असतात. लोकप्रतिनिधीच ठरवतात की किती पाणी कॅनॉलला सोडायचं, किती पाणी नदीमध्ये सोडायचं. आपल्याला खरा फटका करा बसतो सोला पत्रकार मित्रांनो, सोलापूर शहराला पाणी लागतं किती आणि त्याच्याकरता आपण नदीमध्ये सोडतो किती टी एम सी, त्याचा तुम्ही अंदाज घ्या.
पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी उजनीसह मिलेट सेंटर, मंगळवेढा तालुक्यातील पाणी प्रश्न आणि उल्हासनगर येथील गोळीबार आदी विविध विषयांचा उहापोह अजितदादांनी केला.
कुठल्याही राजकीय व्यक्तींनी, लोकप्रतिनिधींनी, कुठल्याही समाजामध्ये वावरत असणाऱ्या व्यक्तींनी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारचं वक्तव्य अजिबात करता कामा नये. ते भले कुठल्याही पक्षाचे असू द्या. कुठलाही पक्ष असं सांगणार नाही की बाबा तुम्ही दोन समाजात तेढ निर्माण करण्याचं स्टेटमेंट करा. हे मी अतिशय स्पष्टपणे तुम्हाला सांगू इच्छितो. कधी कधी काही काही जण भावनेच्या भरात किंवा पत्रकार कधी कधी प्रश्न विचारत असतात, बाकीचे आमचे सहकारी आम्हाला वेगळा फीडबॅक त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतात, इथं असं झालं, इथं तसं झालं, तुम्ही आता जोरात बोललं पाहिजे नाही तर काय खरं नाही, असं काय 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 सांगतात. आणि मग ते माणूस तिथं बसल्यावर काल बघा एक घटना जी घडायला नको होती ती घडली. एक सत्ताधारी पक्षाचे आमदार नको त्या पद्धतीनं पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्याकडनं चूक घडलेली, ही चूकच आहे. कायदा सुव्यवस्था हातात घेण्याचा कुणालाही अधिकार नाही. संविधानाने सगळ्यांना व्यवस्थितपणे न्याय देण्याचा प्रयत्न घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे.
दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न कोणी करू नये, वारंवार सांगूनही आणि गुन्हे दाखल होऊनही वर्तनात सुधारणा न झाल्यास पोलिसांनी कठोर कारवाई करावी, असंही डीसीएम अजित पवार म्हणाले.